प्रत्येक वेळेस मित्रांनो तुम्हाला इजीआर क्लिनिंग करायचं सजेस्ट करत असतोय, तर ते का करायचं सजेस्ट करतो हे तुम्हाला मी आज डायरेक्टली दाखवतोय. आज आपण एक्सयूव्ही गाडीचा इजीआर खोलतोय, तर गाडीची पूर्णपणे शोरूम हिस्ट्री आहे. गाडीची एक लाख किलोमीटरच्या वरती अं, झालेला आहे. तर गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता. इजीआर वॉल काढलेला आहे फक्त आपण, इजीआर असेंब्ली पूर्ण काढलेली नाहीये. फक्त वॉल इजीआरचा पाईप मध्येच बघा तुम्ही किती मोठ्या प्रमाणामध्ये कार्बन पार्टिकल्स आहेत. तर गाडीची कंडिशन काय होत होती तर मित्रांनो, पूर्णपणे ब्लॅक स्मोकचा प्रॉब्लेम येत होता. पिकअप आणि इफिशियन्सी डाऊन झालेली, अवरेजला प्रॉब्लेम, अवरेजला खूप मोठ्या प्रमाणात फरक पडलेला. तर एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण इथं बघू शकता तुम्ही मित्रांनो, एवढ्या मोठ्या प्रमाणात फक्त त्या पाईप मधूनच कार्बन निघालेलं आहे. पूर्ण इजीआर आपण पूर्ण क्लीन करणार आहे आणि नंतर गाडीचा एफिशियन्सी पण वाढून जाईल आणि पूर्णपणे मध्ये पण इम्प्रुव्हमेंट होऊन जाईल मित्रांनो. तर वेळेत तुम्ही इजीआरचं काम करून घ्या, जेणेकरून इंजिनची लाईफ वाढेल आणि इफिशियन्सी वाढेल मित्रांनो. नेहमी इजीआरचं काम करत असताना पूर्णपणे प्रॉपर E G R intercooler clean झाला पाहिजे, जेणेकरून इंजिनची लाईफ वाढेल. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि वेळेत इजीआर क्लिनिंग करून घ्या.